विकास मोदीजींच्या ह्या 11 वर्षामध्ये झालेला आहे. राष्ट्रीय युद्ध स्मारक तयार करून देशासाठी हुतात्मा झालेल्या सैनिकांचा एक आदर सन्मान केला गेलेला आहे. नारी वंदन अभियानाद्वारे महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये 33% आरक्षण मोदीजींनी लागू केले, जे 2027 पासून लागू होणार आहे. म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये महिला नेतृत्व मोठ्या संख्येने पुढे आलेलं आपल्याला दिसणार आहे. नुसती आणि एवढंच नाही तर मुस्लिम महिलांना सुद्धा ट्रिपल तलाकच्या माध्यमातून सुटका मिळण्यासाठी सुद्धा चांगला निर्णय घेतला. आणि ह्याचा अनुभव मागच्या आठवड्यातच नजीरबाई सेलूमध्ये स्वतः एक महिलेने तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली, तिच्या पतीनी त्या ठिकाणी ट्रिपल तलाक तिला दिल्यामुळे. म्हणून मुस्लिम महिलांना आपल्याला जरी आपल्याकडे बोलल्या जात नाही पण बिचाऱ्या महिलांची खूप कुचंबना होते आणि म्हणून ट्रिपल तलाकची असा कायदा आणून मोदीजींनी मुस्लिम महिलांना न्याय दिल्याचं काम केलेलं आहे.